गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ म्हटलं की खूप धावपळीची असते, पण त्या धावपळीतून आपल्याला स्वतःसाठी थोडेसे क्षण चोरले पाहिजे, नाही का? ज्या क्षणात तुम्ही निवांत असा चहा पिता, सकाळचा चहा तर निवांत हा झालाच पाहिजे, कारण तेव्हाच आपल्या मनात खूप छान असे प्रसन्न विचार येत असतात. दिवसभर काय करायचं काय नाही, नवीन मार्गही सापडतात. मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार म्हटले की वैभवलक्ष्मी मातेचे व्रत ते आलेच. सुवासिनी आवर्जून हे व्रत करतात. हे व्रत केल्याने घरात सुख, शांती, समाधान व ऐश्वर लाभते. देवपूजा करणे म्हणजे कुठलीही अंधश्रद्धा नाही. देवाला आपल्या मनापासून धन्यवाद मानणे, त्याची आराधना करणे म्हणजेच देवपूजा करणे. देवपूजा केल्याने, व्रत अर्चन केल्याने आपल्या घरातले वातावरण खूप प्रसन्न असे होते आणि मुलांवरही चांगले संस्कार पडतात. मुलंही आपला हा राग, हट्ट बाजूला ठेवून या दिशेकडे वळतात. इथे मी तयारी करत आहे पुरणाच्या पोळीची. त्यासाठी मी डाळ शिजवून घेतलेली आहे. आता उद्यापन म्हटलं की puranapoli आलीच. मग डाळीमध्ये थोडंसं हळद आणि थोडी मीठ घातले आहे, कारण यामुळे पोळ्यांना छान असा पिवळा रंग प्राप्त होतो. माझ्या मुलीला छान अशी रांगोळी काढायची आवड आहे, म्हणून मीही तिला काढून देते. एकीकडे ठेवली आहे मी इथे वाटण्याची तयारी करत आहे आमटीसाठी आणि एकीकडे पुरण परतण्यासाठी ठेवलं आहे. पुरणात मी थोडा गूळ ॲड केलेला आहे. तुम्ही पाहू शकता गूळ हा काळा आहे, म्हणून पोळ्यांना कसा कलर येतो ह्याची मला थोडी शुअरिटी कमी होत आहे की पिवळ्या कलरच्या पोळ्या होतात की नाही. इकडे मी आमटीसाठी कांदा भाजून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये पांढरे तीळ, खोबरं, खसखस सगळं असं ॲड करून घेतलेलं आहे आणि याचं सगळं वाटण करून एका भांड्यात काढून घेणार आहे. त्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीरही ॲड केलेली आहे. तसेच इथे पुढे माझा स्वयंपाक रेडी आहे. तुम्ही पाहू शकता कसा पिवळ्या कलरच्या छान अशा puranapoli माझी तयार झालेली आहे. खमंग अशी पोळी लागत होती. हा असा पिवळा धमक कलर आला पोळ्यांचा तर मला खूप आवडतो. दिसायलाही छान वाटते आणि पोळ्याही छान होतात.
घरातली पूजा करून neveidya दाखवून मी इथे गोमातेला घास देण्यासाठी, neveidya दाखवण्यासाठी आली आहे. कारण गोमातेला जेव्हा आपण neveidya देतो तेव्हा आपली खऱ्या अर्थाने पूजा पूर्ण होते असे म्हणतात. कारण या गोमातेमध्ये 33 कोटी देवांचा समावेश असतो. गोमातेचा आशीर्वाद घेऊन घरी येऊन उपवास सोडला.